राजस्थानात नुकतीच शिपाई पदासाठी भरती झाली. त्यासाठी अट होती फक्त 12वी पास. जागा होत्या 53,000, पण अर्ज आले होते तब्बल 25 लाख. आणि ही फक्त 10वी 12वी पास मुलं नव्हती, तर MBA केलेले, इंजिनियर झालेले आणि अगदी PhD केलेले लोकही त्या रांगेमध्ये बसलेले होते. Maharashtra याला काही अपवाद नव्हता. 2024मध्ये पोलीस भरती झाली तेव्हा 17,000 जागांसाठी तब्बल 17 लाख तरुणांनी अर्ज केला. यात उच्च शिक्षितांचा मोठा वर्ग होता. बिहारमध्ये तर ग्रुप डीच्या छोट्या छोट्या पदांसाठीही लाखो अर्ज येतात. साधं BA, MA किंवा BTech केलेले विद्यार्थी सुद्धा या पदांसाठी अर्ज करतात. या उदाहरणांवरून असा प्रश्न पडतोय की आपल्या देशात एवढं शिकून, एवढे पैसे खर्च करूनही तरुणांना त्यांच्या पात्रतेप्रमाणे नोकरी का मिळत नाहीये? एवढं शिकून सुद्धा तरुणांना शिपाई, पिऊन अशा छोट्या पदांसाठी का स्पर्धा करावी लागतीये? हेच मुद्दे आपण विस्ताराने पाहणार आहोत डिजिटल रणसिंगच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Digital Ranshing. भारतात पहिल्यापासूनच सरकारी नोकरीचं मोठं आकर्षण आहे. सरकारी नोकरी म्हणजे प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि सिक्युरिटी असा समज अनेक तरुणांच्या मनात झालेला असतो. आणि त्या सुरक्षिततेच्या नादात कोणतंही पद मिळालं तरी चालेल, पण सरकारी नोकरीचा शिक्का हवा म्हणून मोठा तरुण वर्ग शिपायासारख्या सरकारी पदांच्या परीक्षेसाठी बसतात. कारण प्रायव्हेटमध्ये असुरक्षितता असते, पगार वेळेवर होत नाहीत, अचानक कामावरून काढून टाकू शकतात. त्यामुळे तरुण वर्गात असुरक्षिततेचं वातावरण दिसतं आणि प्रायव्हेटपेक्षा सरकारी नोकरीच बरी असा समज अनेक भारतीय युवकांच्या मनात झालेला आहे. त्यामुळे शिपायाच्या का होईना ते सरकारी नोकरीच्या मागे धावत आहेत. दुसरं मोठं कारण म्हणजे शिक्षण आणि रोजगार यामध्ये प्रचंड तफावत. आपल्याकडे दरवर्षी लाखो विद्यार्थी इंजिनिअरिंग, MBA किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करतात, पण उद्योगांना ज्या प्रॅक्टिकल स्किल्स लागतात त्या शिक्षण पद्धतीत दिल्या जात नाहीत. त्यामुळे उच्च शिक्षण असूनही स्किल्स नसल्या तर आपल्याला हवी तशी नोकरी मिळत नाही. आणि त्याचबरोबर भारतात रोजगार निर्मिती करण्याचा वेग हा अत्यंत कमी आहे. दरवर्षी लाखो विद्यार्थी पास होतात, पण त्या प्रमाणात नवीन उद्योग, कारखाने, प्रोजेक्ट्स फार कमी सुरू होतात. आणि लोकसंख्या तर इतकी झपाट्याने वाढतीये, पण रोजगार निर्मिती त्याच्या निम्मी सुद्धा होत नाहीये. त्यामुळे स्पर्धा दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यात आता एक नवीन ट्रेंड आलेला दिसतो, तो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिस जॉबचा. बँकेत, कॉल सेंटरमध्ये, अगदी सरकारी कार्यालयामध्येही लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतले जातात. यामध्ये एकतर पगार कमी असतो, सुरक्षितता नसते आणि कॉन्ट्रॅक्ट संपलं की कामही संपतं, म्हणजे नोकरी बंद. या असुरक्षिततेमुळे लोक लॉंग टर्म सुरक्षिततेसाठी सरकारी नोकऱ्यांकडे वळत आहेत. यामध्ये आरक्षणाचाही मोठा परिणाम आहे. आरक्षणामुळे काहींनाच संधी मिळते, पण बाकी मोठा वर्ग नाराज होतोय. त्यामुळे प्रत्येक जागेसाठी स्पर्धा आणखी तीव्र होते आणि लाखो लोक अर्ज करूनही काही जणांनाच संधी मिळतीये. तंत्रज्ञानामुळेही रोजगारावर मोठा परिणाम झालेला दिसतो. बँकेत कॅशियरऐवजी ATM आले, दुकानात मशीन बिलिंग सुरू झाली, ऑफिसात AI आधारित कामं होऊ लागली. म्हणजे लोअर स्किल जॉब हळूहळू संपत चालले आहेत. उद्योगांना इफिशियन्सी हवी असते, म्हणून ते तंत्रज्ञानाचा वापर करतात, पण त्याचा फटका बेरोजगार तरुणांना बसतो. याशिवाय ग्रामीण भागात नोकऱ्या कमी असल्याने लाखो तरुण शहराकडे स्थलांतरित करतात. पण शहरांमध्ये मर्यादित नोकऱ्या असल्याने स्पर्धा हजारपट वाढते. यातून फ्रस्ट्रेशन आणि नैराश्य वाढतंय. 2025मध्ये भारताचा बेरोजगारी दर साधारण 7 ते 8% आहे. हे आकडे दिसताना छोटे दिसत असतील, परंतु आपली लोकसंख्या जास्त असल्यामुळे ही संख्या प्रचंड मोठी आहे. भारतात आज बेरोजगारीचं सर्वात मोठं कारण म्हणजे सरकारची धोरणं आणि त्यातली कमतरता. आपल्या देशात शिक्षणाची व्यवस्था तर बिकट आहेच, पण त्या शिक्षणानंतर योग्य नोकरी मिळेल अशी रोजगार निर्मिती सरकार करत नाहीये. दरवर्षी लाखो विद्यार्थी engineer, doctor, MBA, MA करून बाहेर पडतात, पण त्यांच्या पदवीला साजेशा नोकऱ्या निर्माण झालेल्या नसतात. मोठ्या प्रमाणावर उद्योग, संशोधन केंद्र किंवा नवीन प्रोजेक्ट सुरू व्हायला हवेत, पण तसं घडत नाही. सरकारकडून जेवढी गुंतवणूक व्हायला हवी तितकी होत नाही. उलट आधी असलेलेच कारखाने बंद होत आहेत. खाजगी कंपन्या इथे गुंतवणूक करायला तयार होत नाहीत, कारण पायाभूत सुविधा, नियम, धोरणं, परवानग्या, कर सवलती यात खूप अडथळे आहेत. त्यामुळे एज्युकेटेड बट अनएम्प्लॉयड अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात तर ही समस्या आणखी मोठी आहे. शेतीला पर्याय म्हणून दुसरे उद्योग, रोजगार सरकारने निर्माण केलेले नाहीत. त्यामुळे लाखो तरुणांना शहराकडे स्थलांतरित करावं लागतंय. पण शहरांमध्ये मर्यादित नोकऱ्या असल्याने स्पर्धा अजूनच वाढतीये. सरकारने पायाभूत सुविधा वाढवल्या, स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन दिलं, नवीन तंत्रज्ञानात गुंतवणूक केली असती तर लाखो रोजगार निर्माण होऊ शकले असते. पण ते न झाल्यामुळे आज PhD केलेला तरुण सुद्धा शिपाई किंवा पिऊन पदासाठी अर्ज करतोय. हीच खरी शोकांतिका आहे.